नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कन्या राशीचे श्रावण महिन्यातील नशीब. कन्या राशीच्या मित्रांनो, तुमच्यासाठी या श्रावण महिन्यात काय गुपित दडलेली आहेत, कोणत्या गोष्टींनी तुमचं नशीब खुलणार आहे, कोणत्या गोष्टींपासून सावध राहावं लागेल, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यात कन्या राशीचं भविष्य. पण हो, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी एक खास उपाय सांगणार आहोत जो तुमचं भाग्य उजळू शकतो. भाग एक, श्रावण महिन्याचं महत्त्व. श्रावण महिना म्हटले की भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्माचा संगम. हा महिना भगवान शिवाला अत्यंत प्रिय, त्यामुळे या महिन्यात केलेले जप, तप, उपवास आणि दान धर्म यांना दुप्पट फळ मिळतात. आता बघूया कन्या राशीसाठी या पवित्र महिन्याचं राशी भविष्य. भाग दोन, करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात कन्या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी चांगली संधी मिळू शकते, विशेषतः ज्यांचं क्षेत्र शिक्षण, लेखन, संशोधन किंवा प्रशासनाशी संबंधित आहे त्यांच्यासाठी वेळ फलदायी ठरेल. कर्मावर लक्ष केंद्रित करा, कारण वरिष्ठांकडून कौतुक मिळण्याची शक्यता आहे. जर नवीन नोकरी किंवा बदलाचा विचार करत असाल तर श्रावणातल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात चांगला योग आहे. व्यावसायिकांसाठी नवीन डील्स किंवा कॉन्ट्रॅक्ट्स मिळण्याची शक्यता आहे, पण निर्णय घेताना भावनेपेक्षा विवेक वापरा. भाग तीन, प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेमसंबंधांमध्ये थोडीशी चढउतार असू शकते. जुने वाद पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे. संवादाने सगळं सुरळीत होऊ शकतं, पण अहंकार बाजूला ठेवणं गरजेचं आहे. विवाहित लोकांसाठी जोडीदाराशी वेळ घालवा, त्यांचं ऐका, त्यांना प्रेमाची जाणीव करून द्या. श्रावणात एकत्र महादेवाची पूजा करा, यामुळे नात्यात नवीन ऊर्जा येईल. भाग चार, आर्थिक स्थिती. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना स्थिर आहे, पण खर्चांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. गृहसजावट, शिक्षण किंवा धार्मिक कारणांसाठी खर्च होऊ शकतो. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीचे निर्णय जरा विचारपूर्वक घ्या. एखादी जुनी थकीत रक्कम मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडी आर्थिक सुसंवादना होईल. भाग पाच, आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत श्रावण महिना थोडा संवेदनशील आहे. विशेषतः पचनसंस्था, सर्दी, खोकला यांसारख्या लहान त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. उपवास करत असाल तर पोषक आहार घ्या. नित्य योग व प्राणायामामुळे तुमचं मन शांत राहील. सातत्य ठेवा आणि पावसाळ्यातील संसर्गापासून सावध राहा. भाग सहा, अध्यात्म आणि उपाय. कन्या राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात शक्यतो प्रत्येक सोमवारी महादेवाची रुद्राभिषेक पूजा करावी. ओम नमः शिवायचा जप रोज एकशे आठ वेळा करणे अत्यंत शुभ ठरेल. गौरी गणपतीची पूजाही फलदायी ठरेल. मंगळवारी हनुमान मंदिरात नारळ अर्पण केल्याने मानसिक शांतता लाभेल. शेवटचा भाग, खास उपाय आणि शुभ तारखा. या श्रावण महिन्यात नऊ, चौदा, एकवीस आणि सव्वीस तारखा कन्या राशीसाठी अत्यंत शुभ आहेत. या दिवशी महत्त्वाचे निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. खास उपाय: ओम एम हिम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र अकरा दिवस रोज एकशे आठ वेळा जपल्यास अडचणी दूर होऊन जीवनात नवे मार्ग खुले होतील. कन्या राशीच्या प्रिय मित्रांनो, हा महिना साधनेसाठी, संयमासाठी आणि नव्या सुरुवातीसाठी आहे. तुमच्या मनातील श्रद्धा तुम्हाला यशाच्या मार्गावर नक्की घेऊन जाईल. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. आणि हो, अशाच अधिक मार्गदर्शनासाठी आपल्या Distinct Bhaktimarg या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव. धन्यवाद.